लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अब दिल्ली दूर नहीं हे नाशिककरांच्या दृष्टीनं खरं ठरणार आहे. इंडिगो कंपनीनं अखेरीस नाशिक दिल्ली अशी थेट विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याकरता 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळेची मोठी बचत होणार आहे आणि विशेष म्हणजे ही सेवा दररोज असणार आहे. नाशिकहून उडान अंतर्गत विमानसेवा सुरू झाली तेव्हा नाशिक Mumbai सेवा सर्वप्रथम देण्यात आलेली. त्याचवेळी नाशिक ते Mumbai नको तर दिल्ली आणि तत्सम लांबवरच्या शहरांना जोडणारी सेवा सुरू व्हावी यासाठी मागणी करण्यात आलेली होती. जेट एअरवेज कंपनीनं नाशिक दिल्ली अशी सेवा सुरू करताना 180 आसन क्षमतेच्या विमानाचा वापर केल्यानंतर ही सेवा कितपत तग धरेल अशी देखील शंका होती. मात्र या सेवेला प्रवाशांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. दिल्लीच नाही तर दिल्लीपासून जवळ असलेल्या अन्य राज्य आणि शहरांना कनेक्टिंग असल्यानं ही सेवा लोकप्रिय ठरली. मात्र त्यानंतर कंपनी आर्थिक अडचणीत आली आणि ही सेवा आणि कंपनी दोनही बंद पडल्या. अनेक कंपन्यांनी वेगवेगळ्या शहरांना जोडणारी विमानसेवा सुरू केली असली तरी दिल्लीला सेवा सुरू करण्याची मागणी ही कायमच होती. नाशिककरांची मागणी असली तरी उडान योजनेतील अनुदानाचा लाभ घेतल्यानंतर सेवा बंद केली. त्यांच्या सेवा बंद पडल्यानंतर नाशिकहून सेवा सुरू करणाऱ्या इंडिगो कंपनीला मात्र सर्वच ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो आहे. नागपूर, अहमदाबाद, लखनौ, इंदूर अशा सर्वच सेवांना चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं आता कंपनीनं नाशिकहून थेट दिल्ली विमानसेवा सुरू करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. दिल्लीहून नाशिकसाठी निघण्याची वेळ सकाळी 6:55 असेल. नाशिकच्या ओझर विमानतळावर हे विमान सकाळी 8:55 पोहोचेल. तर नाशिकहून सकाळी 9:20 विमान निघेल आणि सकाळी 11:15 ते दिल्लीला पोहोचेल. तुषार ढेपले, nashik news, Nashik.